आज ना सकाळीच मी ब्लॉगला सुरुवात केली होती. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप सा स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. तर मी इथे चपात्या टाकून घेत होते सकाळीच आणि आज मला बनवायची होती हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी माझी खूप फेवरेट आहे. तुम्हाला पण आवडते का मला नक्की कमेंट करून सांगा. हिवाळा सीझनमध्ये सर्वच हिरवे पालेभाज्या येतात. सर्व हिरवे पालेभाज्यामध्ये मेथी आणि जी हरभऱ्याची भाजी आहे ती माझी ऑलमोस्ट फेवरेट आहे. माझ्याकडे भाकरीचं पीठ संपलं होतं, त्यामुळे मग मी चपात्याच टाकून घेतल्या आणि आता मी लगेचच हरभऱ्याची भाजी करायला घेणार होते. कालच ताजी ताजी भाजी घेऊन आले होते आणि ती भाजी मी निवडून पण ठेवली होती. रात्रीच सर्व भाजी निवडून व्यवस्थित ठेवली होती आणि लसण पण जास्त सोलून घेतला होता. तर मी इथे जाडसर लसण वाटून घेतला आणि लगेचच मी हरभऱ्याच्या भाजीला फोडणी देणार आहे. माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा ब्लॉग आवडल्यास माझ्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. आणि पहा इथे मग मी काय केलं, मिरच्या जाडसर कट करून घेतल्या. ह्या कोल्हापुरी मिरच्या आहेत बरं तिखटवाल्या, आणि त्या मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतल्या. त्याच्यामध्ये मी जाडसर वाटलेला लसूण टाकला आणि आता याच्यामध्ये मी हरभऱ्याची भाजी टाकून घेणार आहे. एवढ्या सोप्या पद्धतीने ही भाजी होते आणि खायला तर इतकी टेस्टी लागते ना. कुणाकुणाला हरभऱ्याची भाजी आवडते मला नक्की कमेंट करून सांगा. तर माझी इथे भाजी शिजत होती आणि खाण्यासाठी खूप टेस्टी पण लागते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.